ए मम्मी, माझं लवकर लगीन कर ग, माझ्यातून आता घरातली कामं होत नाही अजाबात. अगं काळी म्हस कुठली, तुला किती जणी आली बघायला, कोणाला एकाला तर तू पसंत आली पाहिजे की. एवढी काळी आहे की तुझ्या तोंडावरच सगळीजण नाही म्हणून जातात. ए मम्मी, मला माहित नाही ग, माझ्या सगळ्या मैत्रिणीचं लगीन झालं, मी एकटीच उरलोय. सगळ्यांचं लगीन होऊन त्यांना मुलं झालीत आता, आणि माझं अजून लगीन पण झालं नाही. माझं लवकर लगीन लावून दे ग. अगं फुकणे, तुला कितीदा सांगितलंय ग, दिवसात चारदा फेरन लावली थोपत जात तोंडाला, आणि रात्री झोपताना पण लावायचं, लक्षात ठेव. जरा तर तू जरा गोरी झाली ना म्हणजे तुझं पटकनी लगीन लावून देतो. ए मम्मी, मला काय ते सगळं सांगू नकोस बघ, माझं पटकनी लगीन लावून दे, नाहीतर मी बघ एखाद्या संग पळूनच जातो आता. अगं आता मी तुझ्यासाठी कुठं हुडकू मुलगा? आता तुझ्यासाठी मुलगा शोधायला मला साऊथ आफ्रिकाला जायला पाहिजे, तिथूनच आणायला पाहिजे तुझ्यासाठी मुलगा. तू ना लई काळी झाली अगं, आता तुला तसलाच काळा मुलगा म्हणजे आता इकडं भेटणारच नाही. अगं मम्मी, तू आई आहेस काय काय आहे ग माझी? हा, मी किती मोठी झालोय, कधी करणार ग माझं लगीन? अगं एक खेबडे, जरा आरशात तुझं तोंड बघ जसं, काळी कलोटी कुठली, कोण करणार ग तुझ्या संग लगीन? ठीक आहे मग, लावू नको माझं लगीन, करून देऊ नकोस माझं लगीन. मग मी एखादा मुलगा घेतो आणि त्याला घेऊन पळून जातो आणि लगीन करून घेतो, म्हणजे तुमच्या अक्कल त्या ठिकाणावर बसा बोंबलत. मग मी जातो एखाद्या बरोबर. ह्यो आला बघ हरामखोर भाड्या कुठला, अजिबात ह्याला काम धंदा नाही, नुसता बकासुरावानी खातोय आणि हिंडत बोंबलत फिरतोय मित्रांबरोबर. काय रे हरामखोर कुत्र्या, सकाळपासून कुठं बम मारत फिरायला लागलायस? काय नाही ग मम्मी, जरा क्रिकेट खेळायला गेलेलो, लई दिवस झालो खेळलो नाही म्हणून. कुत्र्या गटारीच्या केसाच्या, अरे तुला माहित तर आहे काय आज काय आहे ते? आज आज काय आहे? मला वाटतं आज माझा वाढदिवस आहे मम्मी. ऐक ऐक, जरा लक्षात ठेवत जा गोष्टी. हरामखोर कुठला, वाढदिवस म्हणे वाढदिवस, वर्षात काय चार चारदा करतोस काय वाढदिवस तुझं? आज श्राद्ध आहे, श्राद्ध तुझ्या आजोबाचं श्राद्ध आहे. मग मी काय करू? ते सगळं तर तूच करणार की, मला कशाला सांगा लागले उगाचच. तू काय करू नकोस हरामखोर कुत्र्या, म्हशींना वैरण नाही घालायला ती भुकी बसल्यात, जा पटकनी शेतात आणि वैरण घेऊन ये जा. नुसता इकडं तिकडं हिंडत बोंब मारत फिरत असतोस, जा इथून.
नालायक कुठला, काम करायला नको अजिबात. नुसता घरात बसून हिंडत बोंबलत मित्रांबरोबर गप्पा मारत फिरायला पाहिजे. घरातलं एक पण काम सांगितलं की काय पाहिजे ते भानी करून इकडं तिकडं बोंब मारत फिरतोय. येऊ दे ह्याचा बाप, म्हणजे धावतो ह्याला.
A few moments later.
चल बाई, स्वयंपाक तर पटकनी आवरलं सगळं. आता पटकनी जाऊन पंडितला बोलवून घेऊन येतो, म्हणजे पूजा झाली की आम्ही जेवायला मोकळे. वाह, काय मस्त बनवली अरे आज मम्मीने खीर पुरी. वा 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 वा. माझ्या तर तोंडात पाणी सुटायला लागलंय. मला वाटतंय मी दमून आलोय म्हणून, शेतातून दमून येणार म्हणून माझ्या मम्मीने एवढं सगळं स्वयंपाक करून ठेवल्या. मस्तपैकी पहिला खीर खातो. वा वा, काय मस्त खीर बनवली अरे माझ्या मम्मीनं. मजा आली बघ एकदम. अरे हरामखोर कुत्र्या, नालायका, खेबड्या, अजून पूजा झाली नाही, अजून भोग लावलो नाही आणि तोपर्यंत तू खीर खाऊन बसलास. अगं हे मम्मी, मला माहीत नव्हतं ग. मला वाटलं तू माझ्यासाठीच एवढं सगळं करून ठेवलीस. अगं मम्मी. अरे ये, तू कुठला महाराज आहेस होय? तुझ्यासाठी एवढे पकवान करायला मी, एवढं सुद्धा कळत नाही तुला. अजून कोणी जेवलं नाही, कोणी खाल्लं नाही आणि पूजा केली रे आणि तू येऊन बसलायस इथं पसारून, मला किद्या मम्मीनं म्हणून, मला किद्या मम्मीनं म्हणून. आता पूजा सगळी करायची व्यर्थ आहे. तुझ्या मुलानं तर पहिलं सगळं उष्ट करून टाकलंय. ए मम्मी, मला काहीच माहीत नाही ग. मला लई जोराने भूक लागली होती म्हणून मी जेवलो ग. मम्मी, खरंच मला काहीच माहीत नव्हतं ग. आता काय तुमची पूजा होणार, जातो मी. कोंबड्याची टांग तुझी, सगळं उष्ट करून टाकलास. थांब, पहिला तुझीच पूजा करतो आता. कळत नाही हरामखोर तुला.
ए मम्मी, नको मारूस ग मम्मी, नको ग, मला मारू नकोस ग.
उष्ट केला सगळं जेवण, पूजा करायची होती तुला, जरासुद्धा अक्कल बिक्कल काय हाय काय नाही?
आई, वाचव रे मला कोणीतरी. अगं मम्मी, मम्मी, मला लई भूक लागली होती ग मम्मी, मला सोड ग मम्मी, मला सोड.
आता तुला सोडणार नाही मी. खा लात आणि खा बुक्क्या माझे. पुन्हा असलं काम करता पाहिजे नाही तुला, नाहीतर ना तुला त्या झाडाला बांधूनच चुकतो पुढच्या वेळी. ए मम्मी, मी काय केलं होतं ग? नुसतं भूक लागली म्हणून जेवणच केलं होतं की ग. हरामखोर, खाऊन खाऊन माझ्याबरोबर वाद घालतोस. थांब, तुला धावतो. अरे वाचवा रे कोणी मला, माझी आई वेडी झाली आहे. कोंबड्याची टांग तुझी. ये आता तू घरी, नंतर तुला धावतो. तुम्ही सगळीजण कुठं चाललाय? खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब करून जावा.